आम्हाला राहुल गांधींना पी एम करायचं आहे, काँग्रेस मुंबईचे महापौरपद काय घेऊन बसलेत? संजय राऊत. आम्हाला काँग्रेसचा पंतप्रधान करायचा होता, परंतु ते होऊ शकले नाही. आम्ही काँग्रेसच्या नेत्याला पंतप्रधान करण्यासाठी इंडिया आघाडीची निर्मिती केली होती, कारण आम्हाला राहुल गांधी यांना पंतप्रधान करायचे होते. तेव्हा आम्ही असे म्हणालो नाही की आम्हाला शिवसेनेचा किंवा अन्य कुठल्याही पक्षाचा पंतप्रधान करायचा आहे. आमचा विचार आणि आमची भूमिका स्पष्ट आणि पारदर्शक आहे. या शब्दात ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी काँग्रेसला प्रत्युत्तर दिलंय. मुंबईत काँग्रेसचा महापौर बसेल असे विधान काँग्रेस नेते भाई जगताप यांनी केले आणि या विधानावर बोलताना संजय राऊत यांनी काँग्रेसवर टोलेबाजी केली. कोण काय बोलत आहे यावर मी आता मत व्यक्त करणार नाही. काँग्रेस हा आमचा महाविकास आघाडीतील मित्रपक्ष आहे. काँग्रेसने तो निर्णय घेतला असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला भाजपचा पराभव करायचा आहे. आम्हाला मुंबई अदानींपासून वाचवायची आहे, असा निर्धार संजय राऊतांनी व्यक्त केला आहे. सध्या मुंबईत संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखे वातावरण आहे. मुंबई ही मराठी माणसाच्या हातात राहायला हवी. ही लढाई लोकशाही वाचवण्यासाठी आहे, हे काँग्रेसने समजून घेतलं पाहिजे. काँग्रेसची साथ सोडणार नाही असा प्रश्न कुठेच निर्माण झाला नाही. मुंबईतील प्रत्येक समाजातील माणूस हा आमच्यासोबत आहे, असा दावा संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. तसेच काँग्रेस दिल्लीत आणि देशात सर्वात मोठा राजकीय पक्ष आहे, त्यात आमचे मत फार मोठे आहे. आम्हाला राहुल गांधी यांना पंतप्रधान करायचे आहे आणि तुम्ही मुंबईचा महापौर करण्याच्या गोष्टी करत बसला आहात. तुम्ही सत्तावीस महापालिकांच्या महापौरपदी काँग्रेसच्या नेत्याला बसवा, आमची काहीच हरकत नाही, असे संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
आता कोण काय बोलते त्याच्यावरती मी आता मत व्यक्त करणार नाही. काँग्रेस पक्ष हा आमचा इंडिया ब्लॉक आणि महाविकास आघाडीतला आमचा मित्रपक्ष आहे आणि या दोन्ही आघाड्या ज्या आहेत, इंडिया ब्लॉक आणि महाविकास आघाडी, ह्या एकाच पक्षामुळे अस्तित्वात नाही आहेत, निर्माण झाल्या नाही. त्यात अनेक पक्ष आहेत. काँग्रेसबरोबर आमच्यासारखे अनेक पक्ष आहेत, म्हणून महाविकास आघाडी आणि इंडिया ब्लॉक निर्माण झाला. आता मुंबई महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणी जर वेगळी भूमिका घेतली असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही आमच्याकडून आमच्या मित्रपक्षांना, सहकाऱ्यांना अडचणीत येणारं कोणते विधान करणार नाही किंवा भूमिका घेणार नाही. rajthackeray महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आहेत, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे.
आणि त्यांच्यामुळे जर कोणी भूमिका घेत असेल तर तोही त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा आहे. आम्हाला मुंबई अडाणीच्या घशात घालण्यापासून वाचवायची आहे आणि ह्या मुंबईसाठीच संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन झाली होती, लक्षात घ्या. आणि त्यातसुद्धा अशा प्रकारे सर्व पक्ष एकत्र आले होते. काँग्रेसच्या नेत्यांना हा इतिहास समजून घेणं फार गरजेचं आहे की मुंबईचा लढा हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा होता आणि त्यात सर्व मतभेद विसरून सर्व मतभेद विसरून सर्व पक्ष एकत्र आले होते मुंबईसाठी. आणि आता पुन्हा एकदा साधारण त्याच प्रकारचं संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखं वातावरण मुंबईत आहे. आता बिहारमध्ये काय rajthackeray आहेत का? काँग्रेसचा आणि राजस्थ कोणतो तेजस्वी यादवचं वाजले आणि वेगळे वेगळे निवडणुका लढतायत का बऱ्याच ठिकाणी. बिहारमध्ये rajthackeray नाही आहेत. बिहारमधला झगडा हा निवडणुका जवळ आला तरी काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाच सुरू आहे. मग तिथे का rajthackeray आहेत का, का तिथे उद्धव ठाकरे आहेत का? आम्हाला हेही नको तेही नको वगैरे. ठीक आहे, एक दिवसाचं प्रसिद्धीचे वाक्य असतात ती. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, ती मराठी माणसाच्या हातात राहायला पाहिजे. आणि म्हणून काँग्रेस पक्षातल्या मराठी नेतृत्वानं काँग्रेस पक्षातल्या मराठी नेतृत्वानं पुढलं जे संकट आहे मुंबईवरचं त्याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि आम्हाला जर काय बोलायचं असेल तर आम्ही राहुल गांधींशी बोलू ना, आम्ही मल्लिकार्जुन खरगे साहेबांशी बोलू, आम्ही वेणुगोपाल जे आहेत सरचिटणीस त्यांच्याशी बोलू आणि जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत रमेश चेन्नीथलाजी त्यांच्याशी बोलू. या चारही प्रमुख लोकांशी या विषयावरती अद्याप साधी चर्चाही झालेली नाही. त्याच्या उगाच त्याच्यावरती आकांडतांडव करण्यात अर्थ नाही. आम्ही सगळे एकत्र येऊन एक नोव्हेंबरला निवडणूक आयोगाविरुद्ध मोर्चा काढतो. त्यात काँग्रेसला आमंत्रण आहे, त्यात rajthackeray आहेत, त्यात माननीय शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, डावे पक्ष आहे, सगळे पक्ष आम्ही एकत्र आहोत. ही लढाई लोकशाही वाचवण्यासाठी आहे हे काँग्रेसनं समजून घेतलं पाहिजे. लोकशाही, संविधान आणि मुंबई वाचवण्याची लढाई ही अत्यंत निकराची लढाई आहे, हे आमच्या या सहकाऱ्यांनी समजून घेतलं तर मराठी माणूस हे उपकार कायम लक्षात ठेवेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.